सर्व भाविक भक्तांना ओम नमः शिवाय. तर सांब सदाशिव भोलेनाथ महादेव म्हणतो. महादेव म्हणजे सर्व देवांचे देव महादेव. सर्व देव त्यांच्याकडे कुठलीही अडचण जर निर्माण झाली तर जात असत. अशा या सांब सदाशिवाचं देवस्थान गायमुख या ठिकाणी आहोत आपण. तर पहा, ही गायमुख हे जे ठिकाण आहे म्हणजे निसर्गाच्या एकदम सानिध्यात आहे. टेकड्यांच्या मधोमध बसले. पहा, इकडे तिकडे खूप मोठ्या मोठ्या टेकड्या दिसत आहे. आता पावसाळा आल्यामुळे सर्व हिरवं हिरवं जे आंब्याचे झाडं वगैरे आणि खास करून वडाचे झाड आहे. हे पहा तुम्ही, हे जर तुम्ही या बाजूला जर पाहिलं तर खूप मोठं वडाचं विस्तीर्ण वटवृक्ष दिसतोय. आणि हे जे पाणी येतं इथून, हे त्या वडाच्या झाडाच्या मुळातूनच येतं असं येथील लोक सांगतात. पहा, हे इथं हे असं पाणी पडतं इथून. हा झरा महाशिवरात्रीला खूप मोठी यात्रा या ठिकाणी भरते. काय सर्व आहे इथं. आणि हे जे गायमुख मंदिर या देवस्थानातून जे पाणी पडते.